मार्गशीर्षच्या गुरुवारची पूजा करून आम्हाला निघायचं होतं आमच्या गावी, कारण आम्हाला घालायच्या होत्या सवासणी. युजली आम्ही त्या थोड्या आधीच घालतो, पण काही कारणास्तव ते न जमल्यामुळे आम्ही ठरवलं की आता मार्गशीर्ष महिना देखील छान असतो, चांगला असतो, अतिशय पवित्र असतो, त्यामुळे या महिन्यात घालूया असं करून मग आम्ही हा प्लॅन केला होता. तर मग छानपैकी आम्ही असं दर्शन वगैरे करून घेतलं. मी आणि माझ्या लेकीनं छान श्री महालक्ष्मी मातेच्या पाया पडल्या, श्री देवाच्या पाया पडल्या आणि मग आम्ही जायला निघालो. रात्री आम्हाला खूप उशीर झाला होता, कारण ऑफिसची कामं वगैरे सगळं करून आम्ही निघालेलो होतो. आमच्या ह्यांना यायलाही जरा उशीर झाला होता, मग ते दमलेही होते जराशे. मग छान असं जेवण वगैरे करून आईने त्यांचा उपवास सोडून आम्ही जायला निघालो. खूप रात्र झालेली होती, अगदीच म्हणजे टेम्परेचर पण खूपच म्हणजे थंडी खूप वाजत होती, आम्हाला गाडीत हीटर लावावं लागलं. तर मग असं मजल दरमजल करत आम्ही रात्रीचं सावकाशरित्या पण अतिशय व्यवस्थित आमच्या ह्यांनी असं छान आम्हाला आमच्या गावी पोहोचवलं. तर आम्ही असं 12, 12:30 ते 1च्या आसपास असं पोहोचलो होतो तिथे. अगदी सगळेजण झोपी गेले होते आणि एकदम शांतता होती. पुढे हा आमचा सुवासिनींचा प्रोग्राम कसा झाला ते बघण्यासाठी stay tuned. Do follow and subscribe for more update.